आज ahilyadevi holkar यांची 300वी जयंती आहे आणि मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्री आज चौंडीमध्ये दाखल झालेत. चौंडीत अहिल्यादेवीच्या पुतळ्याला त्यांच्याकडून अभिवादन सुद्धा केलं जाणार आहे. ahilyadevi holkar यांच्या जयंतीनिमित्त दिल्लीतही कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं आहे. दिल्लीमध्ये महादेव जानकर यांच्याकडून भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. राहुल गांधी, शरद पवार, अखिलेश यादव या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. तर आपण बघू शकतोय आज ahilyadevi holkar यांची 300वी जयंती. खरं तर ठिकठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं आहे. यामध्ये महत्त्वाचा कार्यक्रम हा दिल्लीमध्ये आयोजित केला गेला आहे. महादेव जानकर यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि ज्याला राहुल गांधी, अखिलेश यादव, शरद पवार यांची प्रमुख उपस्थिती असेल. दरम्यान चौंडीमध्ये जो कार्यक्रम होतोय ज्याला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री उपस्थित राहतील, त्या तयारीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, बघूयात.
इंदोरमधून निघालेली संदेश यात्रा आता चौंडी गावामध्ये येऊन पोहोचलेली आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहतो हा रथ आहे. रथांमध्ये ahilyadevi holkar यांचा पुतळा आपल्याला पाहायला मिळतोय आणि हा रथ जो आहे 1 एप्रिल रोजी इंदोर येथून निघाला होता आणि यानंतर आता ते चौंडी येथे पोहोचलेलं आहे. राज्यस्तरीय संदेश रथ यात्रा असं याला नाव देण्यात आलेलं आहे. हे सर्व जे कार्यकर्ते आहेत त्या या सोबत आहेत. नेमकं याचा उद्देश काय होता, आज या ठिकाणी ते पोहोचलेले आहेत आणि 300वा जन्मोत्सव आज साजरा होतोय पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा आणि तुमचं रथ या ठिकाणी पोहोचलं. नेमकं उद्दिष्ट आणि उद्देश काय होता?
नक्कीच राजमाता पुण्यश्लोक ahilyadevi holkar यांचा 300व्या जन्मशताब्दी वर्षामुळं आदरणीय रामजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून आम्ही इंदोर ते चौंडी असा 2 महिन्याचा प्रवास घेऊन आम्ही या चौंडी या ठिकाणी आलेलो आहोत. आज पूर्ण भारतात, पूर्ण महाराष्ट्रामध्ये पुण्यश्लोक ahilyadevi holkar यांची ही जयंती खूप मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जात आहे.
काय उद्देश होता या रथयात्रेचा? मुख्य उद्देश काय?
रथयात्रेचा मुख्य उद्देश हा होता की येता येता जाता जो प्रवास होणार आहे त्या प्रवासामध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या विचारांची जागृती व्हावी आणि प्रजेला सुद्धा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचे कार्य कळावे, त्यांनी नक्की काय कार्य केलेलं आहे धार्मिकतेच्या पलीकडे हे सुद्धा कळावं, यासाठी ही रथयात्रा होती.
आज या रथयात्रेची सांगता या ठिकाणी चौंडी गावामध्ये झालेली आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, Ahilyanagar.
दरम्यान विधान परिषदेचे सभापती राम शिंदे हे चौंडीमध्ये दाखल झालेले आहेत आणि या दरम्यान त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे तीही बघूयात.
पुण्यश्लोक ahilyadevi holkar यांचा 300वी जयंतीचा सोहळा आज पार पडतोय आणि आपल्यासोबत सभापती राम शिंदे आहेत. आज आपण त्यांच्याशी बोलूयात. नेमका आज 300वा सोहळा पार पडतोय जयंती, काय काय तयारी आहे आणि आज मुख्यमंत्री देखील या ठिकाणी येणार.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा त्रिशताब्दी जन्मवर्ष आहे. 300वी जयंती त्यांच्या जन्मगावी श्री क्षेत्र चोंडी येथे अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये होत आहे. संपूर्ण राज्यात आणि संपूर्ण देशात पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती होते आहे. आणि निश्चितच चोंडीमध्ये येत असताना अहिल्या भक्तांना यावर्षी एक वेगळा आनंद आहे. राज्याचं मंत्रिमंडळ चोंडीमध्ये आलं. राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि सर्व मंत्रिमंडळ एका छोट्या गावात येऊन 5,500 कोटी रुपयापेक्षा जास्त एवढ्या रकमेच्या तीर्थस्थळाला मान्यता दिली. चोंडीमध्ये देखील 681 कोटी रुपयाला मान्यता दिली आणि त्यामुळं अहिल्यादेवींचं महत्त्व, सत्व आणि न्यायप्रवाह आणि लोककल्याणकारक भूमिका ही नेहमी करता लोकांना आदर्शवत राहिलेली. अपेक्षा सर्व पूर्ण केलेल्या आहेत. आता फक्त जे घोषणा केली आणि शासन निर्णय झाला आहे त्याचा आता वर्षभराच्या 3 वर्षाच्या कालखंडामध्ये पूर्ण करायचं आहे. आता अपेक्षा जे मागितलं ते सगळं दिलेलं आहे. त्याच्यामुळं चोंडीच्या दृष्टिकोनातून आता मला वाटतं की मागण्यासारखं आता काही राहिलेलं नाही.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सर्व काही दिलेलं आहे, आता मागण्यासारखं काही नाही आहे, अशा पद्धतीची प्रतिक्रिया सभापती राम शिंदे यांनी दिली आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, Ahilyanagar.